शहापूरमध्ये जबरी चोरी उघड, आरोपीकडून 1,11,000चा मुद्देमाल जप्त. शहापूर इचलकरंजी पोलिसांनी केलेल्या तात्काळ कारवाईत जबरी चोरी प्रकरणातील आरोपी ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण 1,11,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 8 जुलै 2025 रोजी रात्री 11च्या सुमारास फिर्यादी संदेश सुनील पाटील, वय 18, राहणार कबनूर, हे आपल्या TVS Jupiter मोपेडवरून सांगली नाका ते शहापूर या मार्गाने जात असताना आरोपी आदित्य लक्ष्मण भस्मे, वय 25, राहणार थोरात चौक, इचलकरंजी याने त्यांना लिफ्ट मागून थांबवलं. त्यानंतर मोपेड उभी करण्यास सांगून फिर्यादी शिवीगाळ केली, धमकी दिली आणि त्याच्या खिशातील 1200 रुपये रोख रक्कम हिसकावून घेतली. त्याचबरोबर फिर्यादीची TVS Jupiter moped घेऊन आरोपी पसार झाला. फिर्यादीच्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले TVS Jupiter moped किंमत 80,000 रुपये, रोख रक्कम 1200 रुपये तसेच आणखी एक हिरो होंडा डिलक्स मोटरसायकल किंमत 20,000 रुपये आणि चार लाल रंगाच्या निळ्या व पिवळ्या पट्ट्यांच्या गॅस सिलेंडर टाक्या किंमत 10,000 रुपये असा एकूण 1,11,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक गड विभाग अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण दरेकर तसेच पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, सतीश कांबळे, रोहित डावळे, अर्जुन फातले, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे, कमलाकर ढाले आणि चालक श्रीवेग सोनावणे यांनी केली. आरोपीस न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी मिळवण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दरेकर करीत आहेत.